तर नमस्कार मित्रांनो, मी एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
सर्व
आज मसले शंकरपटामध्ये या टीमची जोडी विजयी झाली आहे, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. सर, परिचय.
माझं नाव सर सतीश श्रीपट टिकले मांजरे.
इकडे इकडे बघा, इकडे बघून सांग.
तर सर, आजच्या गुलालाबद्दल काय सांगाल?
सर, आम्हाला खूप खुशी झाली. पहिला पाणीचा खेळ झाला. झेंडू या नाटावर पहिलाच खेळ झाला तिचा. आजपर्यंत झालेला नव्हता. पहिला खेळात विजय झाला, खूप आनंद झाला.
तुम्हाला शंकरपटाचा छंद कधीपासून?
साहेब, मला 20-25 वर्षाच्या
फोटो सेशन हवे झाला का नाही? फोटो सेशन कवारी नाही माझ्या ग्रुप बद्दल.
पकडून बैल घेतला सर, 2 वर्ष झाले.
अरे हो, युट्यूबवर आमचे तरी फोटो निघतील ना रे बाबा.
त्याला बनवला सर. त्याला खूप जखम व्हायच्या, खूप व्हायचा, खूप सुजून यायचे पाय. जुने बरोबर आता सुजून येतात. त्याला वनस्पती पाण्याने त्यांना दुरुस्त केलं आणि दोरी पाणी धरून खेळत होतो.
नाही काही आता बुड्यातला खरा आला मग आणखी याला केलं.
तर असे बैल झेंडूच बैल घेतात.
नाही आहे का बे खाल्लं यानं खाल्लो मी.
झेंडू बैला सर 5 वर्ष निघले, 6 खेळ झाले, 6 वर्ष.
थोडस मलेच ठेवा लागते.
तुमच्या टीमबद्दल
भाऊ, धक्का नको लावू.
आमच्या टीम बद्दल साहेब, सगळे मजुरीवाले आहेत. 200-300 रुपये मजुरी जातात. सगळे गरीब आहेत. त्यांना पैशाची हव नाही, त्यांना खुशीनं खूप आनंद आहे.
तुमच्या बैलांची सर ओळख.
हा झेंडू बैल आहे आणि याचं नाव मोगरा आहे.
तर सर, नवीन बैल घेताना मग काय बघत?
पाय बघायचे सर.
त्या बैल आता शंकरपटामध्ये सर आपल्याला बैल
हे सर, आपण आता पट्ट्या वगैरे आपल्या सगळे ओके करून पटावरती न्यायचं सर.
सर, आपल्या शेतकऱ्यांचा सण म्हणून आपण शंकरपटात
शंकरपटा
याबद्दल
शंकरपटा निमित्त आपण बैलांना खाऊ पिऊ घालतो, उत्सव राहतो. बैलांचा चांगला कटर खाण्यात जाण्यापेक्षा आजकाल नागराला वगैरे दुखत नाही. त्याच्यामुळे आपण याच्यामुळे आपण त्यांचे छान लोक करू शकतो. जनावर वाढत असतात. बैल शंकरपटाचे तयार झाले पाहिजे. आपण गायी तयार करतो, त्याच्यापासून लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याच्यामुळे आपण वाढतो सर.
तर सर, कधी कधी आपल्याला विजय वगैरे
हो सर, कमी जास्त हार जीत होते सर. दोन पार्ट्यामुळे कधी कधी तो बैलाला ताप राहते का राहते, अचानक काही होऊन जाते, कमी जास्त अडथळे येतात, त्याच्यामुळे हारही सर होऊ शकतो.
तर आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल बघत आहे?
खूप अति लोकात जाऊ नका, घरातून दार करू नका. आपला 1 रुपयातून 50 पैसे लावा, 50 पैसे कुटुंबाला लावा आपल्या, असं सांगतो सर सगळ्यांना सर. आमच्या घडी मास्तर सर.
हा, त्याची घ्या, दोघांची घडी मास्तरची घ्या अगोदर. नाही.
जेव्हा जोडी तिकडे नेत होतात तेव्हा
तेव्हा काही ना, आता आम्हाला सराव राहतो, त्याच्यामुळे आम्हाला काही पण वाटत.
तर तुमचा आनंद काय?
माझा रोना चालू होता. दोन चार शब्द बोल.
माहीत होऊन जाते टीव्हीवर.
नाही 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 नाही
इकडे इकडे इकडे.
तेव्हा त्यांनी मिटलाय, खुशी का दिन आहे भाई आज. मसलीचा पहिला विजय झाला भाऊ.
किती वेळा डबल डबल
डबल डबल भाऊ, डबल डबल भाऊ. मला दिसले नाही त्याच्याला त्यांना होतं.
किती वेळ झाला आमचा गुलाल.
थोडं थोडं ठिकली जाता, ठिकली जाता थोडं.
सुरुवात कोण केलं गुलालाची तुम्हाला? मग
ठीक आहे,
जिलाबी पाठवा द्या. हो द्या, जिलेबी द्या, पैसे द्या. पण मोठा नका, बैलाला ओढतोच करा.
जिलाबी नाही बोलवल्या, एखादी किलो घेऊन या. सगळ्याला वाट तिथून बैलाला चालला येतो, सगळ्याला वाट. चल घे 200, चला 250 आणि 300 रुपयाची कमी कर म्हणा भाव, ते अगाव सांगतील.
300 देऊन द्या, 300. केवढ्या किलो आहे भैर्या? केवढ्या किलो विचार करू.
नसं तर दोन हॉटेल बैलाला एक एक गणीर चार, बाकी सगळ्या लोकांना किती लोक राहत.
तुम्हाला
ह्या मसलीमध्ये नाही का आमचा सपना हा पूर्ण झाला, तो आमचा पूर्ण झाला. हेच.
राहणार मोहाडी, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर.
नको नको अभी का अरे बीमार आहे. करत नाही. ए चंदू.
कोण दिले?
सतीश टिप आणि बरोबर सगळ्या गोष्टी टायमावर.
सर, तुमचा परिचय द्या.
परशुराम राऊत, मुरखळा माल. माझा बैल आता कमीच कमी म्हणलं तरी 30-35 वर्षापासून मी सेवा करतो. पहिलं ड्रायव्हर होतो मी. ड्रायव्हर नंतर मी वयस्कर झालो. आता पेटणं नाही आहे, पण पटाची चालूच आहे माझी. जोपर्यंत माझं जीवन आहे तोपर्यंत पटा सेवा अर्थीच करतो. बस, धन्यवाद.
बैल बांधून ठेव थोडा वेळ, त्या लोकांना बाहेर काढा, राहू द्या, हवा खाऊ द्या त्या बैलाले.
कोण नाही तेवढी मुलाखत आपल्याला.
भाऊ.
चला.
बैलाला हवा खाऊ द्या,
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज
बाबू बांध ती बैल बांध, थोडा वेळ बांध.
झेंडू बैलाने विजय मिळवला आहे, त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.
हो पावला बाजू करणं का पाया होईल लागून नाही.
भयानक गरमी.